नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला दोन इमेज दिसतात बघा. पहिली इमेज दिसते या ठिकाणी आणि दुसरी इमेज दिसते या ठिकाणी. आता या पहिल्या इमेज मध्ये आपल्याला दिसतो आहे शिवाजी महाराजांचा फोटो. मग आता शिवाजी महाराजांचा फोटो दिसतो आहे आणि हा महिना चालू आहे फेब्रुवारी महिना. मग आपल्या सर्वांना माहित आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये एकोणीस तारखेला असते शिवाजी महाराजांची जयंती. मग या शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तच आपण एक बॅच सुरू करत आहोत. ती बॅच कोणती आहे? मराठी व्याकरण. परंतु ही बॅच जी आहे ही बॅच आपण वीस तारखेपासून सुरू करणार आहोत, कारण की एकोणीस तारखेला सगळीकडे शिवाजी महाराजांची जयंती साजरा करण्यामध्ये विद्यार्थी असतील किंवा सर्व लोक त्या ठिकाणी ती उत्साहाने साजरा करणार आहे. म्हणून एकोणीस तारखेला न ठेवता आपण ही बॅच वीस तारखेपासून सुरू करणार आहोत. ही बॅच असणार आहे बघा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच. कोणती असणार आहे? लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे आणि बॅच क्रमांक एक्कावन्न, एक्कावन्न नंबरची बॅच ती आहे आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे. परंतु आता ही बॅच आपल्याला पुढे बघायला भेटणार आहे. ही बॅच आपल्याला बघायला भेटणार आहे dream vision या ऑनलाईन ऍप्लिकेशनवर. आता या पेजवर जर आपण बघितलं तर या पेज काय दिसतं बघा, विशेष सूट तीस टक्के आणि आपली बॅच बघा या ठिकाणी दिसते पाचशे एक रुपया आणि या ठिकाणी सांगतोय आपण तीस टक्के सूट आहे. मग आता ही पाचशे एक रुपयाची बॅच आपल्याला पाचशे एक रुपयाला न घेता ती तीस टक्के डिस्काउंट होऊन सनी ज्या किमतीला पडेल त्या किमतीला ती बॅच आपल्याला परचेस करू शकतो. मग आता या dream vision ऑनलाईन ऍप्लिकेशनवर vicky wadkute sir यांच्या ऑलरेडी पहिल्यापासूनच बॅचेस सुरू आहेत आणि काही बॅचेस नव्याने सुरू केल्या आहेत. ते म्हणजे मॅथ असेल, रिझनिंग असेल, जॉमेट्री असेल आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जसं पोलीस भरती असतील, इतर अनेक प्रकारच्या बॅचेस त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत. परंतु या सर्वच बॅचवर आपल्याला त्या ठिकाणी तीस टक्के सूट ही बघायला भेटणार आहे. परंतु ही तीस टक्के सूट मात्र आपल्याला कधी बघायला भेटणार आहे? सोळा ते वीस फेब्रुवारी या पाच दिवसाच्या दरम्यानच ही सूट आपल्याला असणार आहे. जर एखाद्या विद्यार्थ्यांनी एकवीस तारखेला बॅच घ्यायचा जर निर्णय घेतला तर मात्र त्याला पाचशे एक रुपये ही पूर्ण फीस त्याला पेड करावी लागेल. बरं, आता ही आपण या ठिकाणी माहिती बघितली. मग या बॅचेस कुठे आहेत? तर dream vision या ऑनलाईन ऍप्लिकेशन आहे. मग हे ऑनलाईन ऍप्लिकेशन आपल्याला सब अगोदर डाउनलोड करून घ्यावं लागेल आणि मग त्या ठिकाणी आपल्याला या बॅचेस बघायला मिळतील. तर या बॅचेस तुम्हाला बघायचे असतील तर तुम्हाला dream vision हे ऑनलाईन ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्व बॅचेस बघायला भेटतील. तर लवकरात लवकर या ठिकाणी ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि या बॅचेसचा त्या ठिकाणी आनंद घ्या. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.